नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे शहरात सांस्कृतिक रंगांची उधळण करणारा बहुप्रतीक्षित उत्सव रासरंग दोन हजार पंचवीस यंदाही उत्साहात आणि रंगतदार वातावरणात सुरू झालाय. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान व क्रेडाई एम सी एच I Thane यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या भव्य दांडिया महोत्सवाची पहिली रात्रच विशेष ठरली आहे. पावसाने हजेरी लावूनही गरब्याच्या तालावर थिरकण्याची ओढ असलेल्या दांडिया रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात सहभाग घेतलाय. ठाण्यातील रेमंड मैदान येथे आयोजित या महोत्सवाने शहरातील सांस्कृतिक वातावरण अधिकच खुलवलंय. पारंपरिक वेशभूषा, रंगीबेरंगी पोशाख, झगमगती प्रकाश योजना आणि ऊर्जा देणारा संगीत यामुळे संपूर्ण परिसरात उत्सवमय आनंदाची लहर उसळली आहे. या भव्य कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून आयोजकांचं विशेष कौतुक केलंय. पाहुयात.
रासरंग धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि एम सी एच I CREDAI, सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना जय महाराष्ट्र. सभी लोगों को नवरात्रि की शुभकामनाएं देता हूं, ढेर सारी बधाई देता हूं और सभी लोगों का स्वागत करता हूं. बारिश है लेकिन आपका जल्लोष और जोश कम नहीं हुआ है. और मैं ए मॉडेला मिल से इधर बड़ा जगह है ना, ये बड़ा जगह है ना, मजा आएगा. नौ दिन, दहा दिवस, दस दिन, दहा दिवस आहेत, एक दिन एक्स्ट्रा बोनस दिया है. सभी लोगों को, सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या पावन दिवशी, पहिल्या दिवशी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. पाऊस असताना देखील आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. यावर्षी मॉडेला मिलमध्ये जागा कमी असल्यामुळे या ग्राउंडमध्ये आपण आलो. इथं जागा मोठी आहे ना, बडा जगह है ना ये. अच्छा, तुम्हाला मुंबईला जावं लाग, मुंबई जाना नहीं पड़े ना, इसलिए अरे बाबा, मुंबई के लोग भी ठाणा में आएंगे, मेट्रो शुरू हो गई है, मेट्रो शुरू हो रही है और आज ट्रायल रन भी हुआ है। सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। सभी लोगों को नवरात्रि के पावन अवसर पर ढेर सारी शुभकामनाएं देता हूं। और रासरंग के सभी पदाधिकारी, सभी एम सी एच I CREDAI, Jitubhai, Sachin, Fayaz आणि विकास वगैरह सगळे आहेत।
सर, विकास रपाले जी और नम्रता भोसले सर, उनका इतना बढ़िया सपोर्ट दो हज़ार सत्रह से हमको मिल रहे हैं, तो उनके लिए we are thankful to you के बहुत अच्छे दोनों को।
हाँ हाँ, दोनों दोनों को भी बहुत बहुत शुभकामनाएं, नम्रता भोसले और विकास रेपाळे।
या या
हमारे ठाणा के कलेक्टर साहब भी यहाँ मौजूद है। हमारे ठाणा के member of parliament Naresh Mhaske ji भी यहाँ मौजूद है। सभी लोग आपको यहाँ आपको पहले दिन शुभकामनाएं देने के लिए आए हैं। और अभी बारिश आ रहा है, लेकिन अभी आपको जाना नहीं यहाँ से, बराबर ना?
यस, हाँ, rain
अभी गाना शुरू हो जाएगा। हाँ, rain garba,
rain rain dance, rain garba.
Rain garba. चलो, स, सभी लोगों को ढेर सारी शुभकामनाएं, सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद। सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा। तुमचं मनापासून स्वागत। एम सी एच I CREDAI, Dharmaveer Anand Dighe प्रतिष्ठान आणि रासरंग रासरंग ठाणे दोन हजार पंचवीस यामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। सभी लोगों का स्वागत। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
संजय राऊत यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की यांचे जे आदेश आहेत, त्यांचे जी काही भूमिका अजित पवार गटाची असते ती भूमिका दिल्लीतनं ठरते, कारण त्यांचे मालक जे आहेत ते अमित शहा आहेत.
असं आहे की भांडूपचा भोंगा नेहमीच्या सवयीप्रमाणे सकाळी काहीतरी बरळला.
महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोणी असावं हा सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा असतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला कुठला आमदार त्या मंत्रिमंडळामध्ये असला पाहिजे हा सर्वस्वी निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब घेत असतात. त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल असतील, हे सर्व मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं कोणी त्या मंत्रिमंडळामध्ये जावं या निर्णय घेत असतात. आपला पक्ष ज्यांनी काँग्रेसच्या चरणी गहाण ठेवलाय यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शिकवायची गरज नाही. दिल्लीला ज्यावेळेला इंडिया आघाडीच्या बैठकीला आपण जाता त्यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंना कुठे बसवलं गेलं हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे निर्णय हे सर्वस्वी अजितदादा पवार साहेबच घेत असतात.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की संजय राऊतांचं की अमित शहा यांनी मंत्रिपदावरून धनंजय मुंडे यांना दूर केलंय, त्यामध्ये अजित पवारची भूमिका असेल असं मला वाटत नाही. मात्र पक्षाचे प्रमुख अमित शहा हेच आहेत, ते सर्व निर्णय ठरवतात.
शिवसेना उबाठा चे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे राहिले का मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी झालेत हा प्रश्न देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर आहे. राऊत साहेबांनी दसरा मेळावा कसा होईल, गर्दी जमवण्यासाठी किती वेळा आता शिवतीर्थावर जावं लागतंय, ज्या मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरेंना बडव्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांना घेरलंय म्हणून शिवसेना सोडावी लागली, त्यांच्याकडे तुम्हाला आता पक्ष उभारी आणण्यासाठी जावं लागतंय, याचं आत्मचिंतन मनन राऊत साहेबांनी केलं तर अधिक चांगलं राहील.
कुठेतरी महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे काय पाहायला गेलं तर कुठेतरी अजितदादा असतील त्या स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांच्यावरती टार्गेट केलं जाते काही दिवसापासून.
अजिबात नाही. उत्तम प्रकारचा संवाद आणि समन्वय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम संवाद आणि समन्वय आहे. कोणालाही त्याबाबतची काळजी करायची गरज नाही.
तर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा वाद पुन्हा समोर आलेला आहे. जी मुंबईतली घरं आहेत धनंजय मुंडे यांची, ते दावा केला मुंडेंनी, मात्र करुणा मुंडे यांचा देखील आरोप आहे.
त्या त्या कौटुंबिक वादावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही.
सर, मराठवाडा
मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस पडला सर, मात्र त्या ठिकाणी पालकमंत्र्यांची हजेरी नाही. पालकमंत्री हे एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांची हुजरी करायला लागले, टेस्लामधून फिरतात असा आरोप होतोय. घटनास्थळी पालकमंत्र्यांनी जायला हवं, मात्र पालकमंत्री ठाण्यामध्ये मुंबईमध्ये फिरतात असा आरोप.
आज मला विश्वास आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठवाड्यामध्ये जी इतिहासामध्ये झाली नाही एवढी अतिवृष्टी झालेली आहे याबाबतची चर्चा होईल. ओला दुष्काळ देखील जाहीर करावा अशा प्रकारच्या अनेक निवेदनं आमदार तिथले स्थानिक करतायत. मंत्रिमंडळामध्ये ठोस असा निर्णय होईल अशी अपेक्षा आहे आणि सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये जातील. उद्या स्वतः अजितदादा पवार साहेबांनी त्यांचे सर्व सार्वजनिक कार्यक्रम रद्द करून मराठवाड्याच्या दौऱ्यावर ते स्वतः जात आहेत. जयकुमार गोरे साहेब सोलापूरला फिरत होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक देखील धाराशिवमध्ये जातील. महायुतीचं सरकार शेतकऱ्यावर या कोसळलेल्या संकटामध्ये पूर्णपणे शेतकऱ्याबरोबर आहे.
काय वाटतं, ओला दुष्काळ जाहीर करतील का? शेतकऱ्यांना पाहिजे तशी मदत मिळणार का? आणि पूर्ण शेतातली माती जी आहे ती वाहून गेली आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. कशा प्रकारची मदत आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडनं देखील?
मला विश्वास आहे की आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल, काहीतरी निर्णय सरकार घेईल. महायुतीचं सरकार खंबीरपणे, भक्कमपणे बळीराजाच्या या संकट वेळेमध्ये पूर्णपणे पाठीशी आहे आणि जास्तीत जास्त मदत या शेतकऱ्याला मिळावी हा महायुतीच्या सरकारचा मानस आहे.
ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नवा अध्यायास सुरुवात झाली. यंदा या उत्सवाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवास ठाणे शहरातील मानाचा उत्सव मानला जातो. दिघे यांची दुर्गेश्वरी देवी ही नवसाला पावणारी देवी असल्याचं म्हटलं जातं. यासाठी या देवीच्या दर्शनाकरता केवळ ठाणे शहरातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून भक्तगण येत असतात. या देवीची आगमन मिरवणूक देखील मोठ्या जल्लोषात व उत्साहात पार पडली आहे. आज दुपारी उशिरा कळवा येथून देवीची आगमन मिरवणूक निघाली आहे. या मिरवणुकीत लेझिम पथक, ढोलताशा पथक तसेच वारकरी बांधव देखील टाळ वाजवत या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं व मोठ्या संख्येने भाविक या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.